जुनी पेन्शन लागू करणे व कंत्राटी कर्मचारी सेवेत कायम करणे या दोन प्रमुख मागण्यांसाठी सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये कर्मचाऱ्यांनी बेमुदत संपाचे हत्यार उपसले आहे. गुरुवारपासून कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेसमोर एकत्र येऊन हे आंदोलन करत निदर्शने केली. एकच मिशन जुनी पेन्शन असा नारा दिला.
मिशन, रिक्त पदे, रिक्त पदे, रिक्त पदे.
अरे एकच मिशन. आवाज यायला पाहिजे जोरात. अरे एवढी माणसं कशाला? अरे एवढी माणसं कशाला? अरे एवढी माणसं कशाला? अरे हा.
पेन्शन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
पेन्शन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
घेतल्याशिवाय राहत नाही.
काही संघटनांनी या संपाला पाठिंबा दिला, पण प्रत्यक्ष सहभाग मात्र नोंदवण्यात आला नाही. दरम्यान जिल्हा परिषदेमधील जिल्हा परिषद लिपिक वर्गीय संघटना, जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ, जिल्हा परिषद लेखा संघटना, अंगणवाडी पर्यवेक्षिका संघटना, जिल्हा परिषद कृषी संघटना, जिल्हा परिषद कंत्राटी कर्मचारी युनियन, जिल्हा परिषद दिव्यांग संघटना या संघटनांनी संपामध्ये सहभाग नोंदवला आहे. परंतु जिल्हा परिषदेमधील मागासवर्गीय बहुजन कर्मचारी संघटना, जिल्हा परिषद कर्मचारी युनियन, जिल्हा परिषद कास्ट्राईब कर्मचारी संघटना या संघटनांनी सहभाग नोंदवलेला नाही. या संपामध्ये लिपिक वर्गीय संघटनेचे अविनाश गोडसे, कर्मचारी महासंघाचे दिनेश बनसोडे, सचिन मायनाळ, सुरेश राठोड, लेखा संघटनेचे उमाकांत राजगुरू, अनिस मेत्रस, कंत्राटी कर्मचारी संघटनेचे सचिन जाधव, दिव्यांग संघटनेचे लक्ष्मण वंजारी, महिला संघटनेच्या ज्योत्स्ना साठे, ज्योती लामकाने यांनी नेतृत्व केले. माध्यमांशी आपली भूमिका स्पष्ट करताना जुनी पेन्शन योजना लागू झालीच पाहिजे, जुनी पेन्शन ही काळाची गरज आहे, कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम केलेच पाहिजे अशी मागणी केली.